दुधेबावी, तालुका फलटण येथील विविध विकास कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजे गटाचे बबन बापूराव ठोंबरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी राजेंद्र दत्तू नाचन यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. याबाबतची बैठक सोसायटीच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी बैठकीत संचालक शामराव भीमराव मोरे, ज्ञानदेव रामचंद्र मदने, सखाराम मल्हारी सोनवलकर, मिताबाई बाळासाहेब सोनवलकर, मधुकर ज्योतिराम नाळे, श्रीमंत बाबुराव नाळे, आदिनाथ मारुती दडस, रोहिदास बबन सोनवलकर आदींची उपस्थिती होती. न- यावेळी अ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील गडू गरुडकर यांनी काम पाहिले. त्यांना सचिव राजेंद्र सोनवलकर व दादासाहेब सोनवलकर यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर आदींनी अभिनंदन केले आहे.